अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. प्रत्येकाच्या घरात प्रत्येक देवी देवतांच्या जपमाळी असतात. कित्येक जण जपमाळ करतात, परंतु काही जण जपमाळ घरात आणून ठेवतात. ती कशी जपावी, कोणते नियम पाळावेत हे देखील त्यांना माहीत नसते. त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा. जपमाळ करताना आसनावर बसावे, जमिनीवर बसू नये. यामुळे एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा येते. जप करताना आपले तोंड हे उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. तसेच हळूवारपणे जपमाळीचे मणी ओढावेत, ते जोराने ओढू नयेत. तसेच एकमेकांवर आपटू देऊ नयेत. जपमाळ माळ करताना जप करताना ते मेरुमणीच्या पुढे जाऊ नये. मेरुमणीपर्यंत गेल्यानंतर पुन्हा उलट्या दिशेने माळ फिरवून जपाला सुरुवात करावी. माळ खूप पवित्र असते, त्यामुळे जिथे कोणाचा हात लागणार नाही, मुले जाणार नाहीत अशा पवित्र ठिकाणी जपमाळ ठेवावी. आपण जी माळ गळ्यात घालतो त्या माळेने कधीही जप करू नये. दुसरी जप करण्यासाठी जपमाळ आणून त्यावर जप करावा. जप करताना माळ मधल्या बोटाने धरून अंगठ्याच्या साहाय्याने मणी सरकवून जप करावा. जप केल्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच कोणतेही काम करण्याची एक प्रकारची इच्छा तयार होते. तुमचे जर मन कोणत्याच कामात लागत नसेल, काम करण्याची इच्छा होत नसेल, मन एकाग्र नसेल तर तुम्ही अवश्य जप करा. तसेच मन अशांत असेल तरी देखील मनाला शांती मिळते. कोणतेही काम करताना आत्मविश्वास निर्माण होतो. यामुळे जपमाळ कर करणे कधीही लाभदायक असते. जप क जपमाळ करण्याचे जप करण्याचे अनेक फायदे आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.